लोकवृत्तचा दणका. पाचगणीतील न्यू इरा या शाळेच्या सातबाऱ्यावरील ब्रह्मदेश व पाकिस्तान या नावात बदल करण्याचे प्रशासनाचे आदेश. लोकवृत्तच्या बातमीची गंभीर दखल. देशभर गाजलेल्या पाचगणी पाकिस्तान कनेक्शनबाबत एक मोठी माहिती समोर येत असून पाचगणीतील न्यू इरा या शाळेच्या सातबाऱ्यावर असणाऱ्या भारत पाकिस्तान व ब्रह्मदेश या नावात महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे एकोणपन्नास व एकशे पन्नास अन्वये तातडीने बदल करण्यात यावा, पाकिस्तान व ब्रह्मदेश हे नाव काढून टाकण्यात यावे असे आदेश महाबळेश्वर तहसीलदारांनी पाचगणी मंडलाधिकाऱ्यांना जारी केले आहेत. लोकवृत्तने याबाबत सातत्याने पाठपुरावा केला होता. पाचगणी पाकिस्तान कनेक्शनबाबत प्रशासनाने गंभीर दखल घेतल्याने संपूर्ण संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. पाचगणीतील सर्वे नंबर एकशे अठ्ठावीस मधील पाचगणी पाकिस्तान कनेक्शनबाबत प्रशासनाने गंभीर दखल घेतल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. पाचगणीतील सर्वे नंबर एकशे अठ्ठावीस मधील न्यू इरा या शाळेच्या मिळकतीमध्ये the National Spiritual Assembly of Baha'is Bharat Pakistan व ब्रह्मदेश असा उल्लेख आढळून आला होता. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अनमोल कांबळे यांनी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. दरम्यान लोकवृत्तने या प्रकरणातील गांभीर्य लक्षात घेऊन या घटनेच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला होता. त्याचे हे मोठे यश मानावे लागेल. लोकवृत्तवर संपूर्ण राज्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मात्र यानंतरही संबंधित प्रकरणातील काही बाबींचे गूढ अद्यापही कायम असून या जमिनी एकोणीसशे बावीस पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत महार वतनाच्या जमिनी होत्या. मात्र या जमिनींची खरेदी नेमकी कशी झाली, काही बनावट कागदपत्रांचा वापर केला गेला का, याबाबत नागरिकांच्या मनात अद्यापही संभ्रम कायम असून प्रशासनाने या प्रकरणाच्या मुळाशी जावे अशी मागणी होत आहे. पाचगणीतील या संपूर्ण प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडाली असून प्रशासनाने केलेल्या कारवाईचे नागरिकांकडून स्वागत होत आहे.
नमस्कार, मी अनमोल कांबळे. आपल्या सर्वांना माहित आहे की पाकिस्तान ते पाचगणी हा विषय देशपातळीवरती गाजत आहे आणि हा विषय देशपातळीवरती गाजत असताना आज पहिल्यांदा या विषयातला पहिला निकाल आमच्या हाती आलेला आहे. तो निकाल आपल्या सर्वांच्या बाजूने आहे, या भारत देशातील प्रत्येक नागरिकाच्या बाजूने आहे. कारण मौजे पाचगणी येथील सर्वे नंबर एकशे अठ्ठावीस मध्ये पाचगणी ते पाकिस्तान असणारे नाव हे हटलेलं आहे, हटण्याचा आदेश आहे व ते पत्र आज रोजी आमच्या हातात आलेलं आहे. परंतु हा विजय आपल्या सर्वांचा होत असताना या विजयाचे खरे शिल्पकार हे प्रति सातारा जिल्हा प्रतिनिधी सुजित आंबेकर आहेत, कारण की त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. त्यांनी दाखवलेल्या धाडसी बातमीला यश मिळालेलं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे सुजित आंबेकर हे एकमेव या सातारा जिल्ह्याचे पत्रकार आहेत ज्यांनी पोहोचवली. अखेर या बातमीचा बातमीची दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला घ्यावी लागली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या बातमीची दखल घेतल्यानंतर आज रोजी महाबळेश्वर तहसीलदार तेजस्विनी पाटील मॅडमने मंडल अधिकारी पाचगणी मुळे यांना पत्र काढून आदेश दिलेला आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये सातबाऱ्यावरील पाकिस्तान नाव हटवून भारत अथवा भारत सरकार असे नाव नमूद करा, कारण हा देश भारतीयांचा आहे, हा हे राज्य भारतीयांचं आहे आणि भारतीयांच्या राज्यामध्ये, भारतीयांच्या देशामध्ये आम्हाला बांगलादेश, ब्रह्मदेश अथवा पाकिस्तान नकोय, तर आम्हाला भारत देश पाहिजे. यासाठीचा आमचा हा लढा आहे. आणि हा आमचा लढा करत असताना या लढ्याचे खऱ्या अर्थाचे शिल्पकार, वस्तुस्थितीचे शिल्पकार, लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचे शिल्पकार हे सुजित आंबेकर ठरलेले आहेत. म्हणून आंबेकर यांच्या पत्रकारितेला सलाम करतो व त्यांचे देखील अभिनंदन करतो आणि एकच सांगतो, त्यांनी दाखवलेले धाडस हे इथून पुढे देखील या सातारा जिल्ह्यातील वंचित, पीडित, शोषितांच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे असेल एवढी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.